देगावच्या सरपंच शिवाजी दिवेकर, प्रकाश कदम, प्रकाश शिगवण, मनेर, अनवर धनशे, युसुफ धनशे, कैस धनशे, मुजम्मिल राऊत, मोहम्मद राऊत, दानिया राऊत, अरमान राऊत, अफान किरकिरे, अयुब धनशे खोत, सिराज अब्बास हर्णेकर, मस्जिद मौला बशीर किरकिरे, ॲडव्होकेट मुसद्दीक मुस्ताकजी राऊत यांना विनंती आपण मंचावरती यावं.
बरोबर 92ला जिल्हा परिषदेवर निवडून आलो. साहेब अध्यक्ष होते आणि मला सदस्य म्हणून काम करता आलं. 3 वेळा जिल्हा परिषदेवर निवडून आण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मिळाली आणि ह्या मतदारसंघामध्ये सतत साहेब शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा हा 3 वेळा फडकवला आणि आता तेवढी ताकद साहेब राहिली नाही, तुमच्या बरोबर लढाई करण्याची आता ताकद राहिली नाही आणि म्हणून आता मी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतोय. आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे, पण मला खात्री आहे की आपल्या सर्वांची जी आशा आहे ती निराशा होणार नाही. जो आपला प्रेम आहे तो असा प्रेम माझ्यावर कायम ठेवा, राष्ट्रवादी पक्षावर ठेवा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. मला कोणावर काही टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही. आणि जयंत पाटील कधी तटकरे साहेबांजवळ जमवून घेतील याची काय मला काय खात्री वाटत नाही, म्हणून मी टिप्पणी करणार नाही, टीका टिप्पणी करणार नाही. फक्त साहेबांना एवढी विनंती आहे की मी आपल्या समोर काय मुद्दे ठेवले ते विकासाच्या माध्यमातून असतील. आपण सतत या Morba मध्ये विकास करत.